श्री Guru Deva Datta. बेलाच्या झाडाखाली शिवलिंग बनवलेले तर तिथलीच माती घेऊन तिथेच शिवलिंग बनवलेले तर त्याची पूजा केली तर कोटी शिवलिंग. मंदिरातील जेवढे शिवलिंग असेल ज्योतिर्लिंगाप्रमाणे तेवढ्या शिवलिंगाची पूजा फक्त बेलाच्या बुडाजवळ पिंडी बनवून पूजा केली तर एखाद्या लग्न होत नसेल, एखाद्याला अडीअडचण असेल, त्याला प्रदक्षिणा केली, त्याला तुपाचा दिवा लावला आणि नमस्कार केला, बेलाच्या मुळा पाणी टाकलं, त्यांच्या लग्नात किती अडचणी येऊ त्यांचं लग्न झाल्याशिवाय राहत नाही. फक्त तेवढे नियम नियमाने करावे लागते. कार्तिक महिन्यामध्ये जो रविवार येतो त्यावेळेस ज्याला कुष्ठरोग असेल, चर्मरोग असेल, कोट उठलेले असेल त्या लोकांसाठी त्या लोकांनी तीळ आणि रुईचं दान करावं. विशेष म्हणजे तिळाचे दान खूप चांगले असतं. आणि सूर्य भगवंताची उपासना करावी. सूर्य भगवंताच्या कोवळ्या उन्हात बसणे आणि अर्घ देणे आणि त्यात पण सांगितलेले आहेत की हळदी आणि काली मिरची दान देणे, एक वस्त्र आणि दूध भगवंताला किंवा सूर्यनारायणाला अर्पण करावे किंवा एखाद्या ब्राह्मणाला दान द्यावे. कितीही त्रास असेल याने हा रोग नाहीसा होतो. दीपदानाचे महत्त्व. दीपदान करणे खूप चांगले असते. दीपदान केल्याने नजर चांगली राहते, म्हणून माणूस शेवटपर्यंत आंधळा होत नाहीत. भगवान शंकराच्या मंदिरात जो कोण दररोज दिवा लावतो म्हणजे फक्त ज्योतीचा प्रकार पडला तर आपल्या कर्माचा फाटा तुटून जात नाही, काहीच राहत नाही, म्हणून एक दीपदान करावे. असा एक शास्त्र आहे की आपल्या हाताच्या रेखाकडे बघायचे, दररोज आपल्या हाताकडे बघायचं, परमेश्वरा माझ्या रेखा शुभ होऊ देत, फक्त असं म्हणायचं. 10 दिवस म्हणायचं. सकाळी सकाळी उठून आपले दोन्ही हात समोर धरून आपल्या रेखाकडे बघायचं आणि परमेश्वरा या रेखात अशुभ रेखा असेल, माझ्या पत्रिकेत अडचणी असेल, फक्त एक काम कर, माझी रेखा शुभ बनव.
असं 10 दिवस म्हणावे. 10व्या दिवशी तुमची रेखा बदलत राहील. एवढी शक्ती तुमच्या नजरेत आहे. पण आपल्याला माहीत नसतं. आपल्या घरात अनेक प्रकारची नकारात्मक ऊर्जा येत असेल, खूप वाईट स्वप्न पडत असेल, रात्रीचा त्रास होत असेल किंवा एकमेकांचे भांडण होत असेल, आपल्या खूप त्रास होत असेल, त्यांच्यासाठी एक उपाय आहेत. जे कागदाचे कप असतात, शुद्ध पाणी घेऊन त्या कपात एक चिमूट जाड मीठ टाकून द्यायचं आणि ते हलवायचं नाही आणि ते ईशान्य कोपऱ्यात ठेवायचं. ईशान्य कोपऱ्यात भगवान शिव असतात. ईशान्य कोपऱ्यात कधीच चप्पल काढायची नाही. ईशान्य कोपरा म्हणजे भगवान शिव तेथे बसलेले असतात. आपण जो कलश घरात ठेवतो, कथेत ठेवतो, त्या कलशाचं एक मोठं महत्त्व आहे. पण आपल्याला माहीत नसते. कलश असतो आणि कलशावर 5 पानं असतात, त्याला पंचपल्लव म्हणतात आणि मग त्याच्यावर नारळ असतं. कलश ज्या वेळेस आपण घरी नेतो त्यावेळेस कलशातील पाणी एखाद्या झाडाला टाकून द्यायचे आणि तो कलश सुकवायचा आणि त्याच्यात गहू भरून ठेवायचे आणि ते नारळ परत त्याच्यावर ठेवून द्यायचं. ते नारळ कोणालाच द्यायचं नाही. गव्हाने ते कायम भरलेले पाहिजे. अन्नधान्य लक्ष्मी कायम घरात राहते. कावळ्यामध्ये आपला पिता किंवा परपिता, परदादा किंवा आपली ईश्वरी शक्ती प्रवेश करून ती आपल्या दारात येते. आपल्या दारात जर कावळा ओरडायला लागला तर समजून घ्यायचे की तो फक्त आपल्याकडे पाहतो आणि ओरडतो. ती आत्मशक्ती, देवी शक्ती तुम्हाला म्हणते, मला काहीतरी खायला द्या, तुम्हाला पितृदोष आहेत, माझ्यामध्ये तो आत्मा येऊन बसलेला आहेत जे तुम्हाला मागतो आहेत. त्यावेळेस आपल्याला कळत नाही. त्यावेळेस तो आपल्या दारात काव काव करतो, आपल्याकडे पाहतो आणि परत तो खाली मान घालतो. ज्यावेळेस आपण खायला देतो कावळ्याला त्यावेळेस तो नजर भरून तुमच्याकडे पाहतो. म्हणजे तो कावळा नाही पाहत, त्याच्या आतमधील तुमचा परदादा कोणीतरी एक पितृ असेल, तो आपल्या उपजीविकासाठी आपल्याला दोन घास घालण्यासाठी पाहत असतो.
कावळ्याचं जेवण म्हणजे आपल्या पितरांची तृप्ती. आंब्याच्या झाडाचे महत्त्व. आपल्या घरात जर दोष असेल, कामदेव भगवान शंकराच्या तिसऱ्या नेत्राने मारला गेला आणि ते झाड होतं आंब्याचं, म्हणून आपल्या घरावर दोष येऊ नये, कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून अधूनमधून सणाच्या दिवशी आंब्याचं तोरण आपल्या घराला लावावे. त्याहीपेक्षा आपल्या घरात वास्तुशांती ज्यावेळेस होते, वास्तुशांतीमध्ये आंब्याचं लाकूड टाकलं तर आपल्या घरात कोणतीही प्रयत्न केला तरी बाहेरचा दोष घरात ते आंब्याचं लाकूड येऊ देत नाही. त्याला भगवान शंकराने वरदान दिले आहेत की बाबा तू माझ्याकडून जळालेला आहेस, परंतु तुला वरदान देतो, तुझं लाकूड जर कोणी नवचंडिकी याग किंवा एखाद्या यज्ञात जर घरात टाकलं तर तुझ्या घरातलं कुठल्याही प्रकारचा दोष मी ठेवणार नाही. म्हणून आंब्याचं लाकूड यज्ञात पाहिजे. आपल्या घरात ईशान्य कोपऱ्यात पाणी भरून ठेवलेलं असतं. ते पाणी सकाळी उठल्यानंतर दरवाजाबाहेर ते पाणी टाकायचं असतं. पितृदोष जातो. समजा रात्री तुम्हाला 11 ते 12च्या नंतर जाग आली आणि नंतर झोपच येत नसेल, कितीही प्रयत्न करून झोपच येत नसेल, डोळे सारखे उघडे होत असेल, तुम्हाला नक्की पितृदोष आहेत. जर तुम्हाला अचानक रात्री 12 ते 2ला तहान लागून राहिलेली किंवा तुम्हाला भूक लागून राहिलेली तर समजायचं की आपल्याला पितृदोष आहेत. आपण कितीही कष्ट करा, आपल्या घरात धनधान्य राहणार नाहीत. जे जाण्यासाठी काय करायचं तर गंगेत जायचं, एक डुबकी मारायची त्याच्या नावाने, फक्त ओंजळ पाणी पितरांच्या नावाने एक ओंजळ पाणी दक्षिण दिशेला सोडायचं. श्री गुरुदेव.